बस झाला आता, खंडाळा तालुक्यावर अन्याय होऊ देणार नाही, पुरुषोत्तम जाधवांना खासदार करणारच. भादेगणात जनतेने लोकसभेसाठी रणशिंग फुंकलं, विकास कामांचा धडाक्यात शुभारंभ. आमच्या खंडाळा तालुक्यावर सातत्याने राजकीय अन्याय केला गेला आहे. आजपर्यंत या तालुक्यातील एकही आमदार खासदार झाला नाही. बस झाला आता, खंडाळा तालुक्यावर यापुढे अन्याय होऊ देणार नाही, पुरुषोत्तम जाधवांना खासदार करणारच असा आक्रमक पवित्रा घेत संपूर्ण खंडाळा तालुक्यातील जनतेने भादेगणात पुरुषोत्तम जाधव यांची मंगळवारी दिनांक 9 जानेवारी रोजी जंगी सभा घेऊन लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. या निमित्ताने भादेगणातील बावकलवाडी येथे शाळेची संरक्षक भिंत बांधकामाचे भूमिपूजन, वाघोशी येथे स्मशानभूमी सुशोभीकरण व पाझर तलाव दुरुस्ती कामाचा शुभारंभ, अंदोरी येथे स्मशानभूमी सुशोभीकरण कामाचा शुभारंभ, शेडगेवाडी येथे रस्ता काँक्रिटीकरण, वाठार बुद्रुक येथे मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसविणे, भादे येथील अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ उत्साहात करण्यात आला. सर्वच ठिकाणी पुरुषोत्तम जाधव यांचे ग्रामस्थांनी जंगी स्वागत केले. भादे येथे झालेल्या जाहीर सभेला गावागावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे चेअरमन, विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. काही झाले तरी लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांना निवडून आणून खासदार करण्याचा पक्का निर्धार या जाहीर सभेत खंडाळा तालुक्यातील जनतेने एकमुखाने केला असून आता संपूर्ण जिल्ह्यात पुरुषोत्तम जाधव यांचाच बोलबाला सुरू झाला आहे.
जिल्हाप्रमुख म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करतोय. माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि ते मुख्यमंत्री झाल्या क्षणापासून, मुख्यमंत्री नाही, त्यांनी जेव्हा या महाआघाडीच्या विरुद्ध संघर्ष केला त्या क्षणापासून मी त्यांच्याबरोबर काम करतोय. पुढे ते मुख्यमंत्री होतील काय होतील ते मला माहिती नव्हतं, परंतु हिंदुत्वाची भूमिका घेऊन त्यांनी महाआघाडी सोडली, मंत्रिपदाला त्यागलं आणि सर्व 40 सहकाऱ्यांना घेऊन त्यांनी या जो एल्गार केला, हे सातारा जिल्ह्याचं रक्त आहे, हे अन्याय खपवून घेत नाही. आपल्याला माहिती आहे, आपल्याला हा वारसा आपल्याकडे आहे सातारा जिल्ह्यामध्ये आणि त्यामुळं त्या क्षणापासून मी त्यांच्याबरोबर काम करतोय आणि ते काम करत असताना त्यांनी मला नव्याने पक्षाची बांधणी करायची संधी जिल्हाप्रमुख या पदाने माझ्याकडे त्यांनी दिली आणि मी ते काम त्या क्षणापासून करतोय. रात्रंदिवस मी धावतोय, पळतोय. यापूर्वी देखील मी जिल्हा प्रमुख म्हणून काम केलंय, परंतु त्या काळामध्ये कधी कुठला निधी जिल्हा प्रमुखांना मिळाला नव्हता. निधी हा विषयच नव्हता. जरी कुठलंही सरकार असलं, सत्तेमध्ये होतो, विरोधात होतो, तरी देखील आज तुम्हाला माहिती आहे की मी जे काम करत होतो ते मी स्वकष्टाने ज्या पैसे मी कमवले त्या पैशामधून मी माझे सहकारी या भागामध्ये ज्यांनी मला राजकारणात समाजकारणात आणलं ते सर्व पुरुषोत्तम जाधव जनकल्याण प्रतिष्ठानचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून आपण काम करत होतो. परंतु या समाजकारणाला जर राजकारणाची जोड दिली आणि सत्तेच्या माध्यमातून आपल्याला जास्त कामं करता येतील हा एक मनाशी एक हेतू बाळगून मी राजकारणामध्ये आलो. आणि तुम्हाला माझा सगळं प्रवास माहिती आहे. 2009ला मी पहिली लोकसभा लढलो. या जिल्ह्यातून मला भरभरून मतदान झालं. जवळपास 2.5 लाखापर्यंत मतदान मला 2009 साली शिवसेना भाजपचा उमेदवार म्हणून मी लोकसभा लढलेली आहे. तेव्हाची NCPची प्रचंड मोठी ताकदीला आपण सामोरं गेलो. त्यावेळी उदयनराजे भोसले यांच्या विरुद्ध आपण लढलो होतो, परंतु एवढं मोठं मताधिक्य तुम्ही मला दिलं. त्यानंतरच्या 6 महिन्यांनी मी पुन्हा वाई विधानसभा लढलो. त्यानंतर जिल्हाप्रमुख म्हणून या जिल्ह्यामध्ये बांधणी केली, परंतु 2014 साली काय झालं कळलं नाही, उद्धव ठाकरेंनी हा मतदारसंघच RPIला सोडून टाकला. तेव्हा RPI आमचा मित्रपक्ष होता. आमच्याच वाई तालुक्याचे सुपुत्र जिल्हाप्रमुख, खरं तर ते आमचे मित्र, कालच त्यांची माझी चर्चा झाली. खरं तर त्यांना या ठिकाणी उभं केलं आणि मी त्या 2.5 लाख मतदारांसाठी मी संघर्ष केला, कारण हे रक्त जे आहे हे अन्यायाविरुद्ध झगडणारं रक्त आहे. आणि त्यावेळी मी अपक्ष लढलो आणि अपक्ष लढून देशामधले अपक्ष मतदार जे मला मतदान झाले ते 1,56,000 मतदान झालं. त्यावेळी महायुतीच्या उमेदवाराला 70,000 मतं पडली, 70,70,000. मला असं सांगायचं की एवढं असताना देखील मी जे लढलो होतो तेव्हा मला माहिती होतं मी निवडून येणार नाही, परंतु ज्या 2.5 लाख मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवला होता त्यांच्यासाठी मी लढलो. त्यानंतर शिवसेनेतून माझी हकालपट्टी झाली आणि म्हणून मी हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, हिंदुत्वासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि त्यावेळी हिंदुत्व म्हणून शिवसेना आणि भाजप हे दोन पक्षच हिंदुत्वाचं काम करतात म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यावेळी मला बोलवून घेतलं आणि 2014ला युती तुटली. त्या युतीच्या वेळी त्यांनी मला, मी लढवय्या आहे, मला लढायचं होतं आणि म्हणून मी 14ला मी भाजपच्या चिन्हावरती या विधानसभेमध्ये मी लढलो. त्या 5 वर्षामध्ये खरं तर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते, परंतु त्या 5 वर्षामध्ये मला कुठला सूर सापडला नाही. मी शिवसैनिक आहे, हाडाचा शिवसैनिक आहे, त्यामुळं मला त्या काळामध्ये काम करायला वाव मिळाला नाही आणि म्हणून नंतरच्या काळामध्ये 2019ला लोकसभा लढायची म्हणून पुन्हा माझा प्रवेश उद्धव ठाकरेंनी शिवसेनेमध्ये करून घेतला आणि पुन्हा एकदा त्यांनी माझ्यावर अन्याय केला. 2019ला मला तिकीट न देता त्यावेळी का तर मला वारसा नाही, मी एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा, वारकऱ्याचा मुलगा आहे आणि म्हणून मला डावलण्यात आलं. आणि त्यावेळी नरेंद्र पाटील जे भाजपमध्ये होते त्यांना आपल्याकडं पाठवलं आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावरती ते लढले आणि लढले, पडले आणि ते परत स्वगृही केले, ते पुन्हा भाजपवासी झाले. परंतु मी त्यांचं काम केलं. त्यानंतर तेव्हा मला जेव्हा थांबवण्यात आलं त्यावेळी मला त्यांनी सांगितलं, सगळ्या नेत्यांनी सांगितलं, उद्धव ठाकरेंनी सांगितलं, देवेंद्र फडणवीसांच्या साक्षीने सांगितलं की तुम्ही वाई विधानसभा लढा आणि 2019ची वाई विधानसभा देखील भारतीय जनता पक्षाने काढून घेतली.
चालू केली. असे आमच्या सर्वांचे नेते, जनतेच्या मनातील खासदार म्हणून आम्ही आज ज्यांच्याकडे बघतोय ते शिवसेना जिल्हा प्रमुख.
सातत्याने अन्याय होऊन देखील तुमच्यासमोर उभा राहणारा हा पुरुषोत्तम जाधव हा एका शेतकऱ्या.